हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. रात्री खूप पाऊस झालेला आहे <clears throat> भरपूर प्रमाणात आणि आबा चाललेत गावात. <clears throat> आणि आबा आज काय नियोजन आहे होय? हा औ मित्रांनो, आबा म्हणतात कांद्यात चवट काढा, पण मित्रांनो ढगाळ वातावरण आहे. आणि मित्रांनो संग्रामराव काय करतोय बघा, तो हाय करतोय तिकडून. संग्राम म्हणतोय हाय हाय, मी इधर हाय हाय म्हणतोय. मित्रांनो आबा चालले दूध घालायला अशा प्रकारे. आणि बाकीचं काय नाही, आज आज बी पावसाचा अलर्ट दिलाय सोलापूरला चोवीस तासासाठी. बघू किती पाऊस पडतोय काय. होय आबा, आबा पावसाचा अलर्ट दिलाय म्हणलं चोवीस तासासाठी. हम्म. आबा म्हणतात चांगलंय, काय अडचण नाही. म्हणलं बर. हो वहिनी, काय नियोजन आहे आज? अगो बाया. मित्रांनो आज आहे तर मसोबाला कोंबड बांधावचे सुट्टीच नॉट का नाही बाबा. आणि मित्रांनो अशा प्रकारे झालंय. आणि तुम्हाला म्हणलं होतं ना हे कॉल झाले, हे तरी बरं झालंय. मागल्या दोन दिवसात आग ग बेकार झालं, बेकार. चला मित्रांनो, मित्रांनो भाऊचं नियोजन चाललंय. ह्या पडाकात पाणी साचतंय, रानाला पाणी लागतंय भाऊच्या. भाऊ म्हणतात हिथनंच असंच घ्यायचं, आली का नाही चारेल नेऊन मिळवायचं. भाऊ दोनदा तास आणलं ना लय भारी होईन बघा, एकातनं दोनदा, एकदा माती वाढायची तासातली आणि परत त्यातनं तास आणायचा अजून एकदा, का नाही? इकडे बी इकडे
काय कारभार भिजलाय लागा, काय झाकलं नाही, काय नाही लागा.
आता झाकलंय की नसत. होय भाऊ, हिथनं बिला का भाऊला का हे ही इकडेच खेळ की हिथं बी. हा हिला का इकडेच पाणी जाते. होय भाऊ, ही उंबर हाणावं लागेल ना हो की.
हो.
ही पाणी इकडेच जाणार आहे. इथं सोडलं तरी या बोरीच्या मधनं तू म्हणतोय तसं, पण इकडे जाईन इकडं खाली. पण हे हे असं अहो, ही बी मुरमच आहे. ही तर दोन तीन तास आणून हे असं करावं लागेल, मग असं जाईन पाणी.
हा
हे असं म्हणलं हो की ही चांगली गल आहे ही. इथं मागं चांगलं लावा नाही भाऊ.
मग
निवळ पाणी वाचायला चांगलं ही ना.
तेच म्हणलं केनेला कोणा सोडले का काय झालं?
कॅनलला नाही लागा, सांड्यात नाला वाहतंय.
हो
वर नाला नाही तर झालं भाऊ. आता हळू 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 पाजारतय ती वरण.
हो
गडूळ पाणी यायचं विषय नाही राहिला आता वर नाला झाल्यामुळे. हो की ते पुरसान अडकून बसलं शेंड्याला सगळं. हो चिपाडन शेंगान भाऊ. ही पाणी नाही, हे अशी हिथली एक चारी आणली तरी भागन ना का?
तेच म्हणलं.
हो म्हण. हे भाऊ हे पाणी एका दिवसातच आटन इकडून पाणी काढल्यावर त्या तालीतलं.
हो ना, हे वाट वाटा पाणी त्यात नाही गेलं इकडे वाटावर पाणी, इकडे खाली रानाकडे पाणी जायचं नाही.
हे लगेच दोन तीन दिवस पाणी वाहिलं की सगळं रानाला थेटा लागन मग.
हो मग.
आणि आता काय राहणार पुरे पुरे भिजल्या, त्यामुळे हे पाणी काय लवकर बंद होत नसतं.
बंद होतंय का
सगळं वलं चिक झालंय नाही.
फिर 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 पावसाचं. तिकडे वर गेलता का वाटून?
कुठं?
तिकडे वर घरी का तिथं आमचं काय झालं का बघा?
हा नाही नाही वावरापाशी होय.
हं. हा
काय नाही झालं वावरात पाणी नाही निघालं.
हम्म, तिथं हे झालं का त्या नळीतनं पाणी आलं का?
नाही नाही
ते टाकल्या नाही ती मग
पाणी पाणी तुमच्या रानात साचलं नाही अजून, वाहिलं नाही पाणी.
नाही होय. गेलं असेल पाणी.
नित्य नित्य निबा रानात पाणी वाहिलंय तेवढं फक्त, पण तुमच्या रानात नाही वाहिलं पाणी.
नाही नाही आला असेल पण नाही गेला असेल नाही येत नाही.
खाली नाही गाड्या ओलं दिसत मग.
हम्म.
नाही नाही मी सकाळी जाऊ ना वर वय.
चल वर येत नाही.
भाऊ मशीन आहे होय भाऊ. मशीन किती एवढं चलेन इथनं हे तर चारी काढाय एक तासभर चलेन का?
हा चल ना.
पण तासात भाऊला पकाट होईल लागा, पण दोघाला मिळून करावं लागेल.
चल मग. गेल्या वर्षीच काय तुम्हाला नाही म्हणलं, मला नाही गरज,
तसं कोणाला गरज आणि कोणाला नाही. होय भाऊ.
मला नाही गरज नाही काय नाही.
भाऊ लागा तर नाही टाकल्यापासून आता नाही लागा ते पाणी आता बरोबर थोपतंय तिथं चिखलामुळे. पलीकड
अरे माझ्या रानातलं पाणी नाही काय होईल मग परिणाम परिणाम
पलीकड नाही पाणी येतंय जालनाच्या वरातलं. तिचा कुकडीला पाणी आणलं का रानाने, तिकडून बी पाणी येतंय त्या कोपऱ्यावर नाही वगैरे केली हिकाल्या साईडनी, त्यात नाही पाणी येतंय इकडे.
हम्म. हो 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 दोन
माळाचं बी हाय की चकोरी इकडे यायची एक, तिकडून त्या नाल्यापासून पाणी घेतलेलं रानात त्या चकोरीने पाणी अलीकडे येते.
हो हो तिकडून आल्या जाईन बरं का चारी.
आज काय आदून तिला का गावात आले चांगाटमध्ये आज कोंबडे त्यांचं मसुबा.
मस्त
हम्म मसुबाला कोंबडीत मसुबाला खाल्ल्यान वारले. बाबा ह्याच्या रानात तर भुईमुग उगवलाय का मस्त पीक.
बाहेर राख मला ही पण काय बा.
आपण पिशवी आणल्या ते
काय
उडी दोन तीन आणलाय आपण. आपण आणून ठेवलं वाटतं पिशव्या. आपण मला फटका ना देणार पेरायचे बरं का. तो का तिकडे जाऊन बसतोय कांद्या. य
जनावर कांदा लय चालणार गावाकडे होता पण बरंच खराब झाला.
य
का करायची वाकरला पाऊस काय लागला.
मित्रांनो, भाव गेलाय रानात पाणी कराय. कुंकाल्या तुकड्यात ना कुंकाल्या तुकड्यात पाणी निघालंय बघाय. आणि आम्ही मारली गप्पा थोड्या पावसावर. आणि मी थांबलोय आता इथं ओके मध्ये. आणि भाव गेल्यात वर. आणि भावाबर बी काढलाय खिडो जरा. आज पाण्याचा विषय जरा मांडला तिथले. भाऊला म्हणलं जरा मशीनच हाणावं लागेल, पण भाऊ म्हणलं तर करायचं कसं नियोजन. म्हणलं जाऊन द्या मग विषय सोडून द्या. आपला नांगराची एक दोन तास आणा म्हणलं आणि बघू काय परत असं. आणि आणू आमचा बघतोय टुकमुकू तिकडे.
ए, खाली पडलेला उभं उभं काढा. खाली पडल्याला जरा ऊन पडल्यावर काढा कापाई. आता खाली सगळं भरलं असेल.
आणि आणू सांगतोय कडवाळ कापायला वहिनीला कुंकाल्या बाजूने कापायचं भाऊ, उभं उभं कापायचं का खाली पडल्याला कापायचं.
खाली भरलं असेल ना आता पावसानं.
आता आणू म्हणतोय खाली पडल्याला भरलं असेल चिखलानी. त्यात काय आणू चुकत नाही मित्रांनो. मित्रांनो असाच विशेष भाग म्हणजे आज काय हीच पाण्याचा विषय, पावसाचा विषय, बाकीचं काय नाही मित्रांनो, सोप्पा विषय आहेत आज. आणि आणू तू गवा गाया बांध तिकडं आणून पटांगणात बैठाय
काय नाही गरज आहे ते ऐकायला वार लागते का?
गाया होय. मग गाया बांधाच कॅन्सल का?
यस सर.
आणू म्हणतोय गायांना गार लागते आणि कॅन्सल केल्यात गाया बांधायची इकडे.
थोडं जरा ऊन पडल्यावर बांधायचं सगळं. गार वार लागते आज. आज जर
गार वारा लागतोय म्हणतोय आणू.
थपा नाही रे.
चप अरे तिथं मग आम्हाला गुरु बाहेर काढायचं जरा थोडं चिकुले म्हणलं जरा थोड्या वेळाने काढावं.
चिखल बिन थोडं वातावरण होतंय.
मला तळवट काढायचा बरं का कांद्याचा, पण आता काय ही जरा वरच निवड नितळानाच आहे की रे. टिपका चालू झाल्यावर काय करतो.
हम्म ते थोडं फटा थोडं फटांगले हे कराय.
मला बी काढायचं आहे पण बघू आता कसं घडतंय तसं.
मित्रांनो, आद्या भास्करला का आता तोंडात बोट घालायचं, भास्कर काढ बाजूला. मित्रांनो, आद्या म्हणतोय "हं, मी नाही काढणार." आणि आधी गेलाय मोबाईल वगैरे मित्रांनो घरात आणि मी आहे अनुभवच्या दारात. कसं आहे मित्रांनो? चला, विषय करतो खोल आणि पृथ्वी करतो लंबुळी आहे ती गोल. <laughs> अय आणू कायची कुठे करतोय? कडवाळ्याची कुठे होय. आता लाईट होय अकरा, खकरा लाईट यायची खकरा वाजता.
आदे टोपडे फेपडे घाल.
आद्या टोपड फिपड गार गार लागते.
मी नाही नाही दवाखान्यात जावं लागेल परत.
दवाखान्यात जावं लागेल परत.
रोख मी जॅकेट ओढ.
तो जॅकेट ओलं पप्पांनी ते सुट्टी नॉट. झापूक झुपूक बच्चा, झापूक झुपूक बच्चा. मित्रांनो, अशा प्रकारे चाललंय नियोजन. आणि आज जालना गेले तर कांदे घेऊन जालना आला एक फोन करतो, कसं काय सोलापूरमध्ये वातावरण आहे काय. <laughs> चिखलाचं काय माहित गड्या आता कसं आहे काय विषय. चला मित्रांनो, मी व्हिडिओ एंड करतो आता आजचा सकाळचा भाग इथंच. आणि आमचा आदू बघतोय मोबाईल, मी करतोय व्हिडिओ एंड. चला, बाय बाय, रामकृष्ण हरी.
आद्या टोपी घाल केला का? धर टोपी.
चला.